शेवटच्या पौष रविवारच्या निमित्ताने अवश्य पूर्ण श्रवण करा आदित्य रानूबाईची कहाणी आदित्य रानूबाई तुमची कहाणी ऐका आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता तो रोज समीदा फुलं दुर्वा अनावयास रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणाने त्यांना विचारले कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण पहिल्या आदितवारी न बोलता उठावं सचिळ वस्त्रासहित स्नान करून अग्रोधक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्यास सहा गाठी द्याव्यात पानं फुलं व्हावं पूजा करावी पानांचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी माघ माघी रथसप्तमीस संपूर्ण करावं संपूर्णस गुळाच्या पोळ्या बोरण्याची खीर लोणकडं तूप मेहून जेऊ सांगावं असेल तर चिरगोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणाने केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणासं बोलावणं पाठवलं ब्राह्मण खूप घाबरला थरथर कापू लागला तेव्हा राणी म्हणाली घाबरू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात तुम्ही त्यांना दासी कराल बटीक कराल राणी म्हणाली बटीक करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गशीर्ष महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाची घरी दिली गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं म्हणाली बाबा गूळ खा पाणी प्या ब्राह्मण मनाला गुळ खात नाही पाणी पित नाही आधी माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याच्या मनात राग आला तोच राग मनात धरून ब्राह्मण तेथून तसाच निघाला व प्रधानाच्या घरी आला वडिलांना पाहताच त्या मुलीने बसायला पाठ पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं गुळ खात नाही पाणी पित नाही ही, ही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू ती मग घरात गेली उतरंडीची सहा मोत्या आणली ती तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली नंतर जेवण खाऊन वडील आपल्या घरी आले बायकूनं मुलींचा समाचार विचारला जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब दुःखी कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला तेथे ते प्रधानाच्या दासी होत्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसं आलं आहे काय आलं आहे फटकं नेसला आहे तुटकं पांगरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं त्या घेऊन आल्या त्याला नावूमाकू घातलं पितांबर नेसायला दिला जेवखाऊ घातलं कोहळा पोखरून होना मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं वाटेनं जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोहळा काढून नेला घरी जाताच आईनं विचारलं मावशीनं काय दिलं दैवानं दिलं पण कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं पण स ते सर्व गेलं दुसऱ्या आधी दुसरा मुलगा गेला प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं माखू घातलं नेसायला पितांबर दिला खाऊ घातलं काठी पोखरून होनामोहरांनी भरून दिली विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितली वाटेत सूर्यनारायण गोराख्याच्या रूपानं आले व काठी काढून घेतली घरी गेला घडलेली गोष्ट राणीला सांगितली दैवानं दिलं पण कर्मानं नेलं तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्याच्याही पहिल्यासारखंच प्रधानाचे घरी नेऊन योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून ओनामोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास ने सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उतरला तोच नारळ गडगडत विहिरीत पडला घरी जाऊन आईला म्हणाला आई गं मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदित्वारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं राणीनं घरी नेलं योग्य आदर सत्कार केला त्याला दह्याची शिदोरी होनामोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला घरी येऊन आईला सांगितलं आई मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं पाचव्या आधित्वारी आपण उठली तळ्याच्या काठी उभी राहिली दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला दिला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नाऊमाकू घातलं साडीचोळी नेसायला दिली प्रधानाची राणी अतित्वारची कहाणी करू लागली काय वसा करतेस ते मला सांग बहीण म्हणाली वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडं राजाला भाग्य आलं राजानं चामर देऊन बोलावणं केलं राजा येताच ती घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाट्याने निघाली पहिल्या मजलेच स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तूच कहाणीची आठवण झाली हकारा केला डांगोरा पिटला कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले कोणी उपाशी नाही वाटेनं एक मुळी विक्या चालला होता त्याला कहाणी ऐकवायला बोलवलं तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला राणीनं सहा मोत्या घेतली तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली त्याने मोठ्या भक्तीने ऐकली त्याची मुळी सोन्याची झाली तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं किती मोठं फळ मिळेल काय वसा आहे तो सांगा राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व असा सांगितला दुसऱ्यामधलेच राणीनं स्वयंपाक केला मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली हकारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं त्याचा मळा पिकत नव्हता असा एक माळी चिंता करीत बसला होता त्याला कहाणी ऐकण्यास बोलवलं तो आला राणीनं सहा मोत्या घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं मनोभावी कहाणी सांगितली त्यानं चित्तभावी ती ऐकली मला पिकू लागला विहिरीला पाणी लागलं तो म्हणाला कहाणी ऐकल्यावर एवढं पड मग वसा घेतल्याचं काय फेळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला तिसऱ्यामधले मजलेस सो स्वयंपाक केला मुलांना वाढलं राजाला वाटलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला तर एक सरपानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिची तिन्ही मुलं आली कहाणी ऐकण्यास एवढं फळ तर वसा घेतल्याचं किती मोठं फळ असणार तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं राणीनं तिलाही तो वसा सांगितला चौथ्यामधले स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली कोणी उपाशी नाही ना याची खात्री करून घेतली कानाडोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर पाण्यावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो उताना केला सहा मोत्या होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोती आपण घेतली राणीनं सांगितलेली कहाणी त्याने ऐकली त्याला हातपायाला दिव्य देह झाला ही राणीस विचार वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला पाचवा मुक्कामास घरी स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह गंगाळ पाणी तापवलं षड्रस पक्वानं जेवायला केली सूर्यनारायण भोजनास बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते रागवले राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं तिनं वळचणी वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवळ डोईचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मुळीविकेला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारणीला कानाडोळा माणसाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण धन्यवाद